इंग्लंडनं महिला एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेच्या उपांत्य फेरीमध्ये प्रवेश केलाय. इंग्लंडनं भारतावर 4 धावांनी निसटता विजय मिळवलाय. इंग्लंडनं विजयासाठी 289 धावांचं आव्हान ठेवलेलं होतं. मात्र भारताकडून स्मृती मानधाना, कर्णधार हरमनप्रीत कौर आणि दीप्ती शर्मानं केलेली अर्धशतकी खेळी व्यर्थ ठरली. आता भारताला उपांत्य फेरीचं तिकीट पाहिजे असेल तर त्यांना न्यूझीलंड आणि बांगलादेशवर विजय मिळवणं आवश्यक आहे. ऑस्ट्रेलियानं पहिल्या एकदिवसीय सामन्यात भारताचा पराभव केलाय. ऑस्ट्रेलियानं 7 गडी राखून भारतावर मात केली. या विजयासह 3 एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेत ऑस्ट्रेलियानं 1-0 अशी आघाडी घेतली. आता दोन्ही संघातील पुढील एकदिवसीय सामना हा 23 ऑक्टोबरला ॲडलेड इथं रंगणार आहे. भारतानं ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या एकदिवसीय सामन्यामध्ये नकोसा रेकॉर्ड आपल्या नावावर केलाय. सलग 16 एकदिवसीय सामन्यामध्ये भारतानं टॉस गमावलाय. भारतीय संघानं अखेरचा टॉस 2023 मध्ये एकदिवसीय विश्वचषक स्पर्धेत न्यूझीलंड विरुद्ध जिंकला होता. पाकिस्तानच्या हवाई हल्ल्यामध्ये अफगाणिस्तानच्या 3 क्रिकेटपटूंचा मृत्यू झाल्याबद्दल आयसीसीनं श्रद्धांजली अर्पण केली. मात्र यावरून पाकिस्तान cricket बोर्डानं संताप व्यक्त केलाय. या हल्ल्यामध्ये खरोखरच अफगाण क्रिकेटपटूंचं निधन झालं आहे का याची खातरजमाही आयसीसीनं केली नाही, अशी टीका पीसीबीनं केली आहे. नुकतंच श्रीनगरमध्ये Mumbai आणि जम्मू आणि काश्मीर राज्यात यांच्यातल्या रणजी ट्रॉफी सामन्यापूर्वी भारतीय वेगवान गोलंदाज तुषार देशपांडे अचानक आजारी पडला. तो मैदानावर 10 सेकंदासाठी बेशुद्ध पडला. त्याला ताबडतोब मैदानाबाहेर स्थानिक रुग्णालयात नेण्यात आलं. ब्रॉन्कायटिसचा त्रास वाढल्याबद्दल उपचार करण्यात आले. मात्र 30 वर्षाच्या गोलंदाजानं धैर्य दाखवून मैदानामध्ये परत येत 35 ओव्हरमध्ये 4 विकेट घेतला आणि ज्यामुळे Mumbai ला पहिल्या डावामध्ये 61 धावांची आघाडी मिळाली. अखेरीस 35 धावांनी विजय मिळवला. भारताची 16 वर्षाची तन्वी शर्मानं जागतिक ज्युनियर बॅडमिंटन अजिंक्यपद स्पर्धेमध्ये रौप्य पदक पटकावत इतिहास घडवलाय. सायना नेहवाल, अपर्णा पोपट या महिला खेळाडूंनंतर या प्रतिष्ठेच्या स्पर्धेत पदक मिळवणारी तन्वी शर्मा ही भारताची तिसरी खेळाडू ठरली आहे. राज्यातल्या कृषी अभ्यासक्रमांना यंदा विद्यार्थ्यांचा कमी प्रतिसाद मिळाला. जवळपास 3000 जागा या रिक्त राहिल्यात. अभ्यासक्रमामध्ये अद्ययावत बदलांचा अभाव आणि या क्षेत्रात रोजगाराच्या संधी कमी असल्यानं विद्यार्थ्यांचा कल आता कमी झाला आहे. पुण्यातील भोरमध्ये राष्ट्रीय पोषण अभियानांतर्गत 3 दिवसांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं. नागरिकांना योग्य पोषण आहार आणि आरोग्याबाबत माहिती देणं हे या प्रदर्शनाचं मुख्य उद्दिष्ट आहे. आणि या प्रदर्शनामध्ये महिला, अंगणवाडी सेविका, विद्यार्थी, सामान्य नागरिक माहिती घेण्यासाठी उपस्थित. पुरंदर विमानतळ प्रकल्पासाठी 7 गावांमधल्या 1285 हेक्टर जमिनीची मोजणी प्रक्रिया पूर्ण झाली आहे. शेतकऱ्यांशी चर्चा करून जागेच्या मोबदल्याचं स्वरूप निश्चित केलं जाणार असल्याचं जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं आहे.
पुणे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी 8,000हून अधिक मतदान यंत्रांची गरज आहे. जिल्हा प्रशासनाकडे सध्या केवळ 1,963 मतदान यंत्र आणि 2,673 कंट्रोल युनिट उपलब्ध आहेत आणि उर्वरित यंत्र ही सांगली आणि सोलापूरहून मागवण्यात येणार आहे. संभाजीनगरमध्ये दिवाळीनिमित्तानं घाटी रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय बंद राहणार आहे. 21 आणि 23 ऑक्टोबरला सुट्टी असल्यामुळे रुग्णालय बंद असणार आहे. या कालावधीमध्ये अत्यावश्यक सुविधा सुरू राहणार आहे. अयोध्येत भव्य दीपोत्सव कार्यक्रमानंतर शरयू पुलावर हजारो फटाके फोडून एक जागतिक विक्रम साजरा करण्यात आला. यावर्षी शेजारच्या अयोध्येमध्ये 26,17,215 दिवे लावून एक नवीन विश्वविक्रम करण्यात आला आणि त्यानंतर हा उत्सव साजरा करण्यात आला. दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातल्या सुप्रसिद्ध BAPS Swaminarayan मंदिरामध्ये तब्बल 3000 दिव्यांनी दिवाळीचा दीपोत्सव साजरा करण्यात आला. संपूर्ण परिसर दिव्यांनी प्रकाशमान झाला होता. रायगडमध्ये दिवाळीच्या पहिल्या दिवशी अंगणामध्ये अभ्यंग स्नान करण्याची परंपरा आहे. वर्षानुवर्ष ही परंपरा या ठिकाणी जपली जाते. अभ्यंग स्नानाच्या वेळी नरकासुराच्या वधाचं प्रतीक म्हणून पायाखाली चिराटू नावाचं हे कडूफळ फोडण्याची देखील परंपरा आहे. पुण्याच्या शिरूर तालुक्यामध्ये चांडोहमध्ये काकड आरतीचा मोठा उत्साह पाहायला मिळाला. या काकड आरतीमध्ये मोठ्या संख्येनं भाविक सहभागी झाले होते. हरिनामाचा गजर करत टाळ मृदुंगाच्या गजरात हा सोहळा पार पडला. येवल्यातील धडपड मंचच्या वतीनं 10 फूट उंचीचा आकाश कंदील लावण्यात आलाय. शहरातल्या मेन रोड परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आलेली आहे आणि हा आकाश कंदील सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतोय. पुण्यामध्ये दिवाळीत फटाक्यांवर कडक नजर ठेवली जाणार आहे. पुण्यामध्ये 11 ठिकाणी आणि पिंपरीमध्ये 3 ठिकाणी ध्वनी मापन केंद्राद्वारे फटाक्यांच्या आवाजाची पातळी मोजली जाणार आहे. पुण्यातल्या 14 नगर परिषदा आणि 3 नगरपंचायतींच्या प्रारूप मतदार यादीवर तब्बल 58,697 हरकती दाखल झाल्या आणि यापैकी बहुतांश हरकती या प्रभाग बदलाशी संबंधित आहेत. आतापर्यंत 14,418 हरकतींचं निकाली निराकरण करण्यात आलं आहे. यंदाच्या दिवाळीमध्ये छोट्या शहरांमधून ऑनलाईन खरेदीला मागणी वाढली आहे. छोट्या आणि नॉन मेट्रो शहरांमध्ये ऑनलाईन खरेदीला चांगला प्रतिसाद मिळाल्याचं दिसून आलंय. त्यामुळे ई कॉमर्सला सणासुदीच्या हंगामात नवा बूस्टर मिळाला आहे. राज्यातल्या औद्योगिक क्षेत्रातील रोजगारातील बदलांचा सखोल अभ्यास सुरू करण्यात आलाय. पुण्यामध्ये गोखले राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र संस्था यांच्यातर्फे रोजगारातील बदलांचा अभ्यास करण्यात येतोय आणि या अभ्यासामध्ये प्रादेशिक असमानता, मजूर पद्धती आणि महिलांचा रोजगारातला सहभाग यावर भर दिला जाणार आहे.
छत्रपती संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या ठिकाणी पुतळा बसवण्यासाठी राज्य सरकारनं परवानगी दिलेली आहे. पुणे महानगरपालिकेनं राज्य सरकारकडे छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यासाठी परवानगी आणि निधीची मागणी केलेली होती. या कामासाठी 1 कोटी 80 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. पुण्यामध्ये लक्ष्मी पूजनानिमित्तानं मेट्रो सेवेत बदल करण्यात आला आहे. सकाळी 6 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मेट्रो सेवा चालू राहणार आहे. संध्याकाळी 6 ते रात्री 11 वाजेपर्यंत मेट्रो सेवा बंद असेल. ऐन दिवाळीमध्ये विदर्भात पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलाय. 21 ते 23 ऑक्टोबरपर्यंत पावसाची शक्यता आहे. हवामान विभागानं काही जिल्ह्यामध्ये पावसाचा अलर्ट जारी केला आहे. संभाजीनगरच्या कन्नडमध्ये शेतकरी कर्जमाफीसाठी 10 ऑक्टोबरपासून सुरू असलेलं उपोषण अखेर मागे घेण्यात आलंय. पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या घरी जाऊन उपोषण मागे घेतलं. त्यामुळे उलटसुलट चर्चा आता सुरू झाल्या. राज्यात यंदा रब्बी पिकाखालील क्षेत्र हे 57 लाखावरून वाढून 65 लाख हेक्टरपर्यंत जाण्याची शक्यता आहे. कृषी मंत्री दत्ता भरणे यांनी ही माहिती दिली आहे. ला निनाच्या प्रभावामुळे थंडीची तीव्रता वाढणार असून हरभरा आणि गहू या पिकांचं क्षेत्र हे 30 लाख हेक्टरपेक्षा अधिक अपेक्षित आहे. शिरूरमधल्या पिंपरखेड परिसरामध्ये बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलेलं आहे. वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये गेल्या आठवडाभरात हा तिसरा बिबट्या जेरबंद झालाय आणि या परिसरात बिबट्याची दहशत वाढलेली, त्यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोल्हापूरमध्ये परळी निनाईमध्ये बिबट्याच्या हल्ल्यात एक वृद्ध दाम्पत्य ठार झालं. या घटनेमुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला, आंदोलन केलं. मात्र कुठल्याही वन्य प्राण्याच्या हल्ल्यामध्ये हे वृद्ध दाम्पत्य ठार झालेलं नसल्याचं मत वन विभागानं व्यक्त केलंय. पुण्यामध्ये बंडू आंदेकर टोळीतला सराईत गुंड दत्ता काळेला पोलिसांनी अटक केली. माजी नगरसेवक वनराज आंदेकरच्या खुनाचा बदला घेण्यासाठी दत्ता काळे हा पसार झालेला होता. नाशिकमध्ये रिक्षाचालकांना शिवीगाळ करत एका युवतीचा विनयभंग केल्याची घटना घडली आहे. तरुणीनं कट मारल्याचा जाब विचारला असता रिक्षाचालकानं शिवीगाळ केली. या प्रकरणात सरकारवाडा पोलीस ठाण्यामध्ये मारहाण आणि विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिकच्या येवल्यामध्ये सोनसाखळी चोरीच्या घटना रोखण्यासाठी पोलिसांनी जनजागृती केली आहे. गेल्या काही दिवसांमध्ये येवला परिसरात सोनसाखळी चोरीच्या घटना वाढलेल्या होत्या आणि त्या पार्श्वभूमीवर ही जनजागृती करण्यात आली. पोलीस निरीक्षकांनी महिलांना काळजी घेण्याचं आवाहन केलं आहे.
छत्रपती संभाजीनगरमध्ये एका कंपनी व्यवस्थापकाची 44,80,000 रुपयांची फसवणूक झाली आहे. शेअर मार्केटमधून 20% नफा मिळवून देण्याचा आमिष दाखवत सायबर चोरट्यांनी फसवणूक केली. या प्रकरणात MIDC CIDCO police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आहे. येवला तालुक्यातल्या नागडे इथं अज्ञातानं एका दुचाकी जाळली. यामध्ये दुचाकीचं मोठं नुकसान झालं. या प्रकरणात तक्रार दाखल करण्यात आली आहे आणि अशा घटनांमध्ये वाढ झाल्यामुळे गुन्हेगारांवर कडक कारवाई करण्याची गरज आहे. रोहा शहरातल्या सरकारी धान्य गोदामाच्या बाहेर उभ्या असलेल्या ट्रकला अचानक आग लागली आणि स्थानिकांनी आग विझवण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीचा भडका वाढत गेला. आगीत ट्रकसह त्यातल्या धान्याचंही नुकसान झालं.
केबिनवर पुढून पुढून केबिनवर पुढून पुढून केबिनवर पुढून पुढून ह्याच्यावर या शिडीवर वर वर केबिनवर केबिनवर.